नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नवसाचा इंदिरानगरचा महाराजा हे नाव इथल्या स्थानिक नागरिकांनी दिलेले आहे बाप्पाला. पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही बसवलं, हे खूप संघर्षमय आहे. हा बाप्पा इकडे स्वतः येऊन बसलेला आहे आणि इथल्या लोकांना काहीतरी त्याचा अनुभव आला आहे बाप्पाचा. ते स्वतः आपले काही महिला भगिनी इथले येऊन आम्हाला सांगितलं का दुसऱ्या वर्षी बाबा हे गणपती बाप्पाचं नाव इंदिरानगरचा महाराजा ठेवा आणि नवसाचा गणपती बाप्पा.
नवसाला पावणारा तुर्भे इंदिरानगरचा महाराजा अशी ख्याती असलेल्या श्री गणरायाची स्थापना तुर्भे इंदिरानगर येथील एव्हरेस्ट IT park समोरील मैदानावर करण्यात आली आहे. राष्ट्रीय स्वाभिमान संघटना आणि जय मल्हार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक गणेश उत्सव 2024 साजरा करण्यात येत आहे. गणेश उत्सवाचे यंदाचे हे सातवे वर्ष असून राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी आणि जय मल्हार प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवशरण पुजारी यांच्या या नवसाला पावणाऱ्या तुर्भे इंदिरानगरचा महाराजाचे विविध मान्यवरांनी दर्शन घेतले. ज्यामध्ये टायगर ग्रुपचे नवी मुंबई अध्यक्ष संतोष बडंगर, उद्योजक तथा स्वामी विवेकानंद सोसायटीचे उपाध्यक्ष महादेव शेठ कोळेकर, अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष महादेव अर्जुन, संचालक संतोष आखाडे, GK फायनान्सचे मालक गणेश थोरात, उद्योजक दादा पडळकर आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं धनगर समाज बांधवांनी गणरायाचे दर्शन घेऊन त्यांचे कृपा आशीर्वाद घेतले.
ढोल ताशांच्या गजरात बाप्पा आले या नाचत.
ओ ढोल ताशांच्या गजरात बाप्पाले या नाचत.
टाळ मृदुंग वाजत बाप्पा आले हो दारात.
टाळ मृदुंग वाजत बाप्पाले हो दारात.
हे गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन. हाती केशर मोदक, पायी मूषक वाहक, अशी मूर्ती ही सुबक, पाहता हरली तहान भूक.
ओ गौरी संगे बाप्पांचे झाले आगमन, आनंदाला आज आले उधाण.
गौरी संगे बाप्पाचे झाले आगमन, आनंदाला आज आले उधाण. वर्षान आपुला सण हे गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन.
नमस्कार, मी शिवशरण पुजारी, जय मल्हार प्रतिष्ठानचा अध्यक्ष. हा इंदिरानगरचा नवसाला पावणारा राजा आमचा आज 7वा वर्ष आहे. स्लम विभाग येतो, इकडं क्वारी पट्टा आहे, कामगार वर्ग खूप मोठा आहे. तर आम्ही ह्या 10 दिवस जे काय होईल कामगार वर्गाच्या मुलांना वह्या वाटप, पुस्तकं वाटप, बॅग वाटप हे सर्व आम्ही करत असतो. कारण जे काय नेते आहेत आणि जे काय आज सामाजिक कामं करतात त्यांचा ह्या साईडला लक्ष कमी असतो. म्हणून आम्ही जय मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने एक प्रामाणिक प्रयत्न करतो. 10 दिवसात आमच्या गणपती बाप्पाच्या माध्यमातून जे काय होईल मंडळाच्या वतीने आम्ही त्यांना मदत करत असतो. हळदी कुंकू कार्यक्रम, महिलांसाठी संगीत खुर्ची कार्यक्रम, हे सर्व 10 दिवस. आणि आमचा महाप्रसाद जो 10व्या दिवशी असतो ते जवळपास इकडचे 4 ते 5 हजार लोक आमच्या महाप्रसादाचा लाभ घेतात.
जय श्रीराम. आज पुजारी साहेबांनी आम्हाला आमंत्रण केलं गणपतीच्या दर्शनासाठी. तुमचे हाके साहेब येणार होते, पण काही कारणास्तव आले नाहीत ते. तर आज नवसाला पावणारा गणपती आज 7 वर्ष झालं, म्हणजे आज पडळकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की कुणाला कोणाला जर अनुभव आले शेवट नवसाला पावणारा म्हणत नाहीत असे. कारण आज आवर्जून आज कोळकर सेठ आहेत, आपले मार्दून आवर्जून साहेब आहेत, म्हणजे आमची पूर्ण आज नवी मुंबईमध्ये म्हटलं तर नाही धनगर समाज आज पातोर नवी मुंबईत सगळ्यात जास्त धनगर समाज आहे, पण अशी की कोणाची संघटना नाही. पण आज पुजारी साहेबांनी, माधुन अर्जुन साहेबांनी, आमचे कोळकर साहेबांनी, ह्या सगळ्यांनी एक एकत्र येऊन आज एक समाज जागृत करण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि आमच्या ह्या संघटनेतर्फे आपलं इथं अहिल्या भवन सानपाडा ह्या ठिकाणी आम्ही म्हणजे साहेबांनी चालू केलेलं आहे. तर जास्तीत जास्त आम्ही संख्येने तिथं आम्ही सगळ्यांनी सपोर्ट करून तिथं आम्ही बांधण्याचं नियोजन केलेलं म्हणजे चालू आहे सध्या. तर असंच आमच्या धनगर समाजात जागृत व्हावा आणि एकजुटीनं आम्ही उभा राहावं हे सगळ्यांच्या आमच्या मनापासून सगळ्यांची योजना आहे. आणि ह्या गणपतीच्या निमित्त आम्ही सगळे तिथं उपस्थित राहून आणि सगळ्यांना ह्या गणपतीच्या मनापासून प्रार्थना करून सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. जय श्रीराम.
सर्वप्रथम मी नवी मुंबईतील सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या जय मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करतो. आज आमचे टायगर ग्रुपचे नवी मुंबई अध्यक्ष व माझे बंधू समाज बांधव संतोषजी बंडगर साहेब आज आमच्या मंडळाला भेट द्यायला आले. तसेच आमच्या समाजाचे यशस्वी उद्योजक महादेव शेठ कोळेकर साहेब हे सुद्धा आमच्या मंडळाला भेट द्यायला आलेत. आणि अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे व धनगर समाजाचे धडाडीचे आमचे नेते सन्माननीय महादेव अर्जुन साहेब आणि आमचे दादा पडळकरजी, गणेश थोरातजी सगळे आमच्या आज मंडळाला भेट देऊन आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेत. आणि मी आज सर्व नवी मुंबईकरांना सांगू इच्छितो का हा माझा जो उत्सव होतोय हा आगळा वेगळा उत्सव आहे, कारण इथे 10 दिवस यथाशक्ती पूजा होते, सकाळ संध्याकाळ आरती बाप्पाची छान होते आणि संध्याकाळी इथले मुलांचे करमणूक, त्यांचे डॅन्स कार्यक्रम, गाण्याचा कार्यक्रम हे सगळे होतात. आणि इथे आता केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांची पण आमच्या मंडळाला भेट देणार आहेत आणि सगळे आमचे मित्रमंडळी हे 10 दिवस पुढे रोज येऊन आपल्या मंडळाला भेट देऊन जातात. नवसाचा इंदिरानगरचा महाराजा हे नाव इथल्या स्थानिक नागरिकांनी दिलेलं आहे बाप्पाला. पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही बसवलं हे खूप संघर्षमय आहे. हा बाप्पा इकडे स्वतः येऊन बसलेला आहे आणि इथल्या लोकांना काहीतरी त्याचा अनुभव आला आहे बाप्पाचा. ते स्वतः आपले काही महिला भगिनी इथले येऊन आम्हाला सांगितलं का दुसऱ्या वर्षी बाबा हे गणपती बाप्पाचं नाव इंदिरानगरचा महाराजा ठेवा आणि नवसाचा गणपती बाप्पा. तर काही लोकांना अनुभव आला आहे, त्यांनी बाप्पाला यथाशक्ती काय प्रार्थना केली, त्यांचं प्रार्थना बाप्पांनी त्यांना पावलं आहे, म्हणून ते आम्ही आज नवसाचं महागणपती इंदिरानगरचं असं नाव दिलं.
या ठिकाणी गणरायाचं दर्शन झालेलं आहे. उत्सवाची परंपरा, संस्कृतीची जोपासना, त्याप्रमाणे नवसाला पावणारा इंदिरानगरचा राजा आदरणीय अध्यक्ष शिव शरण पुजारी, तसेच आत्ताच ज्यांनी मुलाखत दिली आमचे नवी मुंबईचे नेते आदरणीय मल्लिकार्जुन पुजारी साहेब, या आम्ही सकाळीच या दर्शन घेतलं मंदिर गणपती बाप्पाचं. या ठिकाणी स्वामी विवेकानंद सोसायटीचे उपाध्यक्ष आदरणीय महादेव शेठ कोळेकर आलेले आहेत आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच आमचे नवी मुंबईचे नेते आदरणीय महादेव अर्जुन साहेब आलेले आहेत. तसेच फळ मार्केटचे प्रसिद्ध व्यापारी आणि टायगर ग्रुप नवी मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय आमचे बंधू संतोष शेठ बंडगर आलेले आहेत. GK फायनान्सचे गणेशजी थोरात आलेले आहेत आणि प्रचंड समाज हा सकाळपासून दर्शनात आला. या जय मल्हार प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, वृक्षारोपण कार्यक्रम आसन, छत्री वाटप आसन, ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम आसन, आरोग्य शिबिर आसन, हा वर्षभर हा कार्यक्रम राबवत असतात. आणि अतिशय खूप नावाजल्यासारखं नाव आहे. नवसाला पावणारा, कुणाला तरी अनुभव आल्याशिवाय हा नवसाला पावणारा गणरायाचं नाही, हा नवसाला पावणारा नक्कीच गणराया आहे. आणि आत्ताच आमचे प्रवक्ते आदरणीय लक्ष्मणजी हाके साहेब यांनी आम्हाला सदिच्छा आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि नवी मुंबईतील सर्व राजकीय लोक या ठिकाणी दर्शनाला, यशस्वी उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, राजकीय, शैक्षणिक, कला सगळ्या क्षेत्रातील लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि नवी मुंबईतील नावारूपाला आलेलं हे गणेशोत्सव मंडळ आहे.
सर्वप्रथम सर्व पत्रकार आणि नवी मुंबईतील नागरिकांना आणि सर्व भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचे मित्र, जुने सहकारी मल्लिकार्जुन पुजारी यांनी या ठिकाणी आम्हाला प्रत्येक वर्षी ते आम्हाला इथं निमंत्रित करतात गणेश उत्सवासाठी आणि एक अतिशय सामाजिक असे एक बांधिलकी म्हणून ते इथं कार्य करत असतात. आता बऱ्याच जणांनी इथं नवसाचा उल्लेख केला, पण मला वाटतं नवसाबरोबर कष्ट पण खूप महत्त्वाचं असतं.
क्या बात.
आणि मल्लिकार्जुन पुजारी आम्ही बघतोय की अतिशय संघर्षाने एक इथं एक नेतृत्व उभा राहत आहे आणि त्या नेतृत्वाला एक साथ म्हणून आम्ही संपूर्ण आज जी तुम्हाला दिसते नवी मुंबईची एक दिग्गज मंडळी हे सगळे आलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव राहणार.
वा
आणि त्यांचा आता हा आमचा एक भावी नगरसेवक आहे.
वा वा वा.
म्हणजे फक्त नवी मुंबईच्या लोकांनीच राजकारण नाही करत, कारण ओबीसीच्या लोकांनी पण म्हणजे सगळ्यांना त्याच्यामध्ये समान वाटा भेटला पाहिजे, ही आमची प्रमुख इच्छा आहे. आणि आज आमचे ओबीसीचे नेते लक्ष्मणजी हाके इथे येणार होते, परंतु त्यांचं शेड्यूल खूप जास्त असल्याकारणानं, कारण मी स्वतः त्यांच्याशी बोललो, ते ॲक्च्युली इकडे निघाले होते, परंतु मुंबईमध्ये पूर्ण ट्रॉफिक आणि हेवीली ट्रॉफिक असल्यामुळं वसई जो मीरा भाईंदर जो कार्यक्रम होता तो त्यांचा खूप मोठा कार्यक्रम आहे आणि एक आमची एक मैत्री भेट होती, त्यामुळं म्हणजे ते समजून घ्या, मी येत्या वेळेला पुढच्या वेळी निश्चित येईल आणि त्या कार्यक्रमात निघून गेले. अशा पद्धतीनं या आपण गणेशोत्सवाच्या सर्व आलात, सर्वांचे आभार, धन्यवाद. जय मल्हार, जय आई.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.